आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
राज्यातील शेती व्यवस्थाच उद्ध्वस्त करणारा शक्तीपीठ महामार्ग हा तात्काळ रद्द करण्यात यावा अशी आग्रही मागणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं मुख्यमंत्र्यांना पाठवलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. या महामार्गामुळे शेतकऱ्याच्या सुपीक जमिनी कवडीमोल भावानं सरकार विकत घेईल हे आता स्पष्ट झालं आहे. त्यामुळं सर्वसामान्य शेतकरी काही दिवसामध्येच अक्षरशः रस्त्यावर येणार असल्याचं दुर्दैवी चित्र दिसतंय. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांची शुद्ध फसवणूक न करता सरकारनं तो महामार्गच रद्द करावा. त्या महामार्गावर होणाऱ्या शहाऐंशी हजार कोटी रुपयांमध्ये महाराष्ट्रातील सर्वच रस्ते काचेसारखे गुळगुळीत होतील. त्यामुळं कंत्राटदार पोचण्याऐवजी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांविषयी आदर दाखवावा अशी मागणी प्रहारचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने, उद्धव गरुड, वैभव संगई, शंकर दामोदर, किसन गारोडे, धर्मेंद्र तुपसमुद्रे, किशन जाधव आदींनी निवेदनाद्वारे केली आहे.
शेतकरी उद्ध्वस्त करण्यासाठी आणि महाराष्ट्रातील शेतजमीन संपवण्याचा घाट भारतीय जनता पार्टी सरकारनं घातला आहे. शक्तीपीठ महामार्गाच्या नावावरती परभणी जिल्ह्यातील, हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या सुपीक जमिनी घ्यायच्या आणि शेतकऱ्यांना नागवायचं काम जे सरकार करत आहे, या सर्वप्रथम या सरकारचा मी निषेध करतो. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने शक्तीपीठ महामार्गाला आमचा विरोध आहे. शहाऐंशी हजार कोटी रुपये खर्च करून एक रस्ता केला जातोय. त्या शहाऐंशी हजार रुपयामध्ये अनेक रस्ते केले जाऊ शकतात. आहे ते रस्ते व्यवस्थित नाहीत, ते रस्ते व्यवस्थित करायचं सोडून शेतजमिनी आणि शेतकरी संपवण्याचं काम भारतीय जनता पार्टी सरकार करतंय, त्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. परभणीतून जाणारा जो शक्तीपीठ महामार्ग आहे हा जर सरकारनं बळजबरी केला किंवा शेतकऱ्यांच्या मनाविरुद्ध करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आहोत. याबाबत आज आम्ही मुख्यमंत्री महोदयांना इशारा दिलाय की आपण शेतकऱ्यांच्या जमिनी, सुपीक जमिनी संपवण्याचा घाट घालू नका आणि हा मार्ग आमच्याकडे बळजबरी देण्याचा प्रयत्न करू नका. जर हा मार्ग आपण बळजबरी करण्याचा प्रयत्न कराल तर यापुढची लढाई ही निवेदनाची नसेल तर रस्त्यावर उतरून केली जाईल, याचं सरकारनं भान ठेवलं पाहिजे. आणि त्यावेळेला जो कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल यासाठी महाराष्ट्र शासन स्वतः जबाबदार असेल याची सरकारनं नोंद घ्यावी.
परभणीच्या प्रियदर्शिनी इंदिरा गांधी स्टेडियम कॉम्प्लेक्समधील रस्त्यावर गट्टू बसवण्याच्या कामाचा शुभारंभ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महानगर जिल्हाध्यक्ष तथा प्रथम महापौर प्रताप देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या काही वर्षापासून स्टेडियम कॉम्प्लेक्स परिसरातील रस्त्याची मोठी दुरावस्था झाली होती. ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणावर चिखल देखील साचत होता. या गोष्टीची प्रताप देशमुख यांनी दखल घेऊन गट्टू बसवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे या भागातील व्यापाऱ्यांसह नागरिकांना आता मोठा दिलासा मिळाला असून या व्यापारी व ग्राहकांची चिखलापासून कायमची मुक्तता होणार आहे.
असताना महापालिकेला महसूल देणारं जे कोणतं मार्केट असेल तर त्याला आपण स्टेडियम मार्केट म्हणून म्हणतो आणि त्या स्टेडियमच्या मार्केटच्या बऱ्याच दिवसा मधली तर दुरवस्था झालेलीच आहे, पण व्यापाऱ्याचं बऱ्याच दिवसापासूनची मागणी होती की इथं होणारा जो चिखल असेल, पावसाळ्यात जो खड्डे पडलेले आहेत, धुळीचं साम्राज्य आहे, या गोष्टीचा नजर समोर ठेवून आपण या ठिकाणी गट्टू करण्याचं काम या ठिकाणी आज हाती घेतलेलं आहे.
Medical, engineering, pharmacy, veterinary, agri व इतर प्रवेशासाठी आता परभणी शहरात काउन्सिलिंग सुविधा उपलब्ध. दोन हजार आठ पासून हजारो विद्यार्थ्यांना अचूक व परिपूर्ण मार्गदर्शन. नांदेड, छत्रपती संभाजीनगर, पुणे आणि आता परभणीतही सुविधा उपलब्ध. Sunbeam education M B B S, B D S, B A M S, B H M S, B P T H साठी काउन्सिलिंग व प्रवेशाबाबत इत्यंभूत माहिती दिली जाते. प्रवेश प्रक्रिया मार्गदर्शन व ऑनलाईन ॲप्लिकेशन सेंटर. संपर्क देशमुख हॉटेल परिसर, Venkatesh Nagar, Karegaon road, Parbhani. Mobile nine seven six seven five seven one five three seven आणि nine six eight nine nine six nine zero zero.
मानवी हक्काची पायमल्ली करणारे व नागरिकांच्या हक्कांवर गदा आणणारे महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक विधानसभेत न मांडता रद्द करण्यात यावं आणि शेतकरी आत्महत्या थांबवण्यासाठी उपाययोजना कराव्यात अशी मागणी महासमाजवादी जनपरिषदेच्या वतीनं आज करण्यात आली आहे. याबाबत जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन पाठवण्यात आलं असून यावेळी समाजा समाजवादी जनपरिषदेचे राज्य सरचिटणीस अप्पाराव मोरताटे, विद्यार्थी युवा जनसेवेचे अध्यक्ष लखन खाडे, लक्ष्मण पंडित, निर्मला भालके आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार विजय भांबळे हे उद्या एक जुलै रोजी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याचं सांगण्यात आलंय. मागील अनेक दिवसांपासून भांबळे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार असल्याची चर्चा होती. त्याला अनेक दिवसांपासून मुहूर्त मिळत नव्हता. आता मुंबई इथं एका कार्यक्रमामध्ये उद्या दुपारी माजी आमदार विजय भांबळे हे शेकडो कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. पक्षप्रवेशासाठी ते मुंबईकडे रवाना देखील झाले असल्याची माहिती मिळते. राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी व कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आज तीस जून रोजी एक दिवसीय लक्षवेधी असहकार आंदोलन पुकारलं होतं. जिल्हा परिषद आणि जिल्हाधिकारी कार्यालय तसंच मुख्य कार्यकारी अधिकारी यांचं कार्यालय तसंच जिल्हा आरोग्य अधिकारी यांचं कार्यालय आणि जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या कार्यालय या ठिकाणी हे लक्षवेधी आंदोलन करण्यात आलं. यावेळी या कंत्राटी अधिकारी व कर्मचाऱ्यांनी आपल्या समस्या माध्यमांशी बोलताना मांडल्या.
आज परभणी जिल्हा येथे एक दिवसीय लक्षवेध आंदोलन करण्यात आलेले आहे जिल्हा परिषद येथे. तर जिल्हा परिषदमध्ये आज सी ओ मॅडम, कलेक्टर, जिल्हाधिकारी येथे जिल्हाधिकारी साहेबांना, परत जिल्हा आरोग्य अधिकारी साहेबांना सगळ्यांना निवेदन देण्यात आले.
रेल्वेमध्ये विनातिकीट प्रवास करणाऱ्या आणि अनधिकृत विक्रेत्यांना आळा घालण्यासाठी दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड विभागाद्वारे अठ्ठावीस जून रोजी लिमगाव हे बेस स्टेशन असल्यानं मोठ्या प्रमाणात तिकीट तपासणी मोहीम राबवण्यात आली. त्यातून एका दिवसामध्ये चौदा गाड्यांची तपासणी करत एक लाख तीस हजार रुपये वसूल करण्यात आले आहेत. नांदेड विभागाचे वरिष्ठ विभागीय वाणिज्य व्यवस्थापक डॉक्टर विजय कृष्ण यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सहाय्यक वाणिज्य व्यवस्थापक एन सुब्बाराव यांच्या देखरेखीखाली शनिवारी सकाळी पाच ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत ही छापेमारी करण्यात आली. या तपासणी मोहिमेकरिता ही टीम बसनं लिमगाव स्टेशनवर पोहोचली. तीन टप्प्यामध्ये ही मोहीम राबवण्यात आली. या धोरणात्मक तिकीट तपासणीमुळे तिकीट नसलेल्या प्रवाशांमध्ये आणि अनधिकृत फेरीवाल्यांमध्ये विशेषतः नांदेड, परभणी, पूर्णा, परळी व परभणी अकोला विभागामध्ये नैतिक भीती निर्माण झाली आहे.
दहावी नंतर आता पुढे काय? आता बारावी समकक्ष I T I प्रवेश घ्या. नितीन लोहट सर यांच्या संकल्पनेतील I S O प्रमाणित व एन सी व्ही टी Delhi मान्यता प्राप्त जिजाऊ औद्योगिक प्रशिक्षण संस्था, पाथरी रोड, परभणी. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology आणि जिओ इन्फॉर्मेटिव्ह असिस्टंट. वैशिष्ट्ये: तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वृंद, आधुनिक इन्फ्रास्ट्रक्चर व उत्तम सुविधा, शंभर टक्के जॉब प्लेसमेंट व विविध नामांकित कंपनी सोबत करार, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फीस परतावा, सुसज्ज संगणक लॅब, अग्निवीर करिता वाढीव चाळीस गुण, शासकीय जॉब करिता साप्ताहिक परीक्षेचे आयोजन, विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी बसची व्यवस्था. प्रवेशासाठी संपर्क प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे आणि Siddheshwar Jadhav. Mobile nine five double one six five four two five two आणि nine four zero four two four six two seven eight.
Parbhani तालुक्यातल्या पेडगाव येथील प्रगतिशील शेतकरी मंगेश देशमुख यांनी आपल्या शेतीत राबवलेल्या सोयाबीन तंत्राची माहिती देताच कृषी व शेतकरी कल्याण मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी मी तुम्हाला सोडणार नाही, हे तंत्र मला शिकायचंय असं म्हणत मंगेश देशमुख यांच्या सोयाबीन तंत्राची दखल घेत त्यांचं कौतुक केलंय. मध्य प्रदेशातल्या इंदोर इथं सव्वीस जून रोजी भारतीय कृषी अनुसंधान परिषद व राष्ट्रीय सोयाबीन अनुसंधान संस्था इंदोरच्या वतीने आयोजित राष्ट्रीय कार्यशाळेत महाराष्ट्रातून प्रगतिशील शेतकरी मंगेश देशमुख हे सहभागी झाले होते. यावेळी केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण मंत्री शिवराजसिंह चौहान, राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, भारतीय कृषी अनुसंधान परिषदेचे महासंचालक एम एल जाट, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी आदींची उपस्थिती होती. परभणी शहरातील शासकीय कंत्राटदार सय्यद गौस मोहिउद्दीन संचलित अली मदत केंद्र आणि Parbhani medical college, R P hospital आणि रिसर्च इन्स्टिट्यूट यांच्या वतीनं एकोणतीस जून रोजी सकाळी अकरा वाजता भव्य मोफत सर्वरोग निदान तपासणी, उपचार आणि शस्त्रक्रिया शिबिराचं उद्घाटन आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना संपर्क प्रमुख डॉक्टर विवेक नावंदर, राष्ट्रवादीचे जिल्हा कार्याध्यक्ष डॉक्टर अनिल कांबळे, मोहम्मद इक्बाल, बशीर अहमद, अरविंद देशमुख, अनिल डहाळे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शिबिरामध्ये नामांकित डॉक्टरांच्या पथकांना निमंत्रित करण्यात आलं होतं, ज्यामध्ये नागरिकांच्या विविध आजारांवर तपासण्या करण्यात आल्या.
मनमाड ते परभणीपर्यंत रेल्वे दुहेरीकरणाकरता निधी उपलब्ध करून त्याचं काम तात्काळ सुरू करण्यात यावं अशी मागणी रेल्वे बोर्डाचे सदस्य डॉक्टर शिवाजी शिंदे यांनी केली आहे. सेलू तालुक्यातल्या निपाणी टाकळी येथील रहिवासी असलेले डॉक्टर शिवाजी रामभाऊ शिंदे यांची रेल्वे बोर्ड सदस्यपदी निवड झाली आहे. पंचवीस जून रोजी प्रयागराज इथं कान्हा श्याम फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये आयोजित करण्यात आलेल्या क्षेत्रीय रेल उपयोगकर्ता परामर्श समितीच्या बैठकीला रेल्वे बोर्ड सदस्य या नात्यानं डॉक्टर शिंदे यांची उपस्थिती होती. या बैठकीत डॉक्टर शिंदे यांनी मराठवाड्यातील अनेक महत्त्वाच्या समस्या मांडताना मनमाड ते परभणी रेल्वे दुहेरीकरणाची जोरदार मागणी केली.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष दहावी पास, द्वितीय वर्षासाठी बारावी विज्ञान उत्तीर्ण, सीईटी ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, शंभर टक्के जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी ऐंशी सत्याऐंशी सत्तावीस सोळा सत्तर या क्रमांकावरती संपर्क साधावा.
गंगाखेडच्या पोस्ट कार्यालयामध्ये आज आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी भेट देऊन तेथील उपलब्ध सोयीसुविधा, नागरिकांना भेडसावणाऱ्या अडचणी आणि कर्मचाऱ्यांची कामकाज व्यवस्था याची सविस्तर पाहणी केली. तसंच उपस्थित कर्मचारी व नागरिकांशी संवाद साधला. या पाहणी दरम्यान कार्यालयाची इमारत जुनी व अपुरी असून जागेचा अभाव, अपुरी बैठक व्यवस्था आणि अत्याधुनिक सुविधांचा अभाव यामुळे येणाऱ्या नागरिकांना त्रास होत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. या पार्श्वभूमीवर त्यांनी नवीन व सुसज्ज इमारतीसाठी लवकरच संबंधित विभागाकडे पाठपुरावा करणार असल्याचं आश्वासन आमदार गुट्टे यांनी दिले आहे. परभणी शहरात पतंजलीच्या दूध मिल्क बिस्किटामध्ये आळ्या आढळून आल्यानं ग्राहकामध्ये एकच खळबळ उडाली असून संबंधित ग्राहकानं पतंजली प्रशासनाकडे ऑनलाईन तक्रार नोंदवली आहे. परभणी शहरातील ग्राहक मुरकुटे यांनी शहरातील एका आउटलेटवरून पतंजलीचे दूध मिल्क बिस्किट घेतलं होतं. या बिस्किटच्या पुड्यावर उपयोगाची अंतिम तारीख सन दोन हजार सत्तावीस अशी नोंदवण्यात आली होती. मुरकुटे यांच्या म्हणण्यानुसार बिस्किटाचा पुडा खोलल्यानंतर त्यांना बिस्किटामध्ये आळे दिसून आली. त्यानंतर त्यांनी याबाबत कंपनीला मेल पाठवून तक्रार देखील केली आहे. परभणी तालुक्यातल्या झरी इथं सीसी रस्त्याच्या कामासाठी दहा लक्ष व सोलार हायमाससाठी पंचेचाळीस लक्ष रुपयाचा निधी शिवसेना जिल्हाप्रमुख आनंद भरोसे यांच्या पुढाकारातून उपलब्ध झाला आहे. या कामाचं भूमिपूजन आज आनंद भरोसे यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी आनंद भरोसे यांनी ग्रामीण भागाच्या वाढत्या नागरिकीकरणाचा विचार करून नियोजनबद्ध विकास करण्याचा प्रयत्न सातत्यानं करत असल्याचं सांगितलं. यावेळी प्रल्हाद होगे, प्रभाकर कदम, दिलीप देशमुख, महेश मठपती, आशिष कुरेशी, सलीम कुरेशी, शेख नजीर, पप्पू सोनवणे, अभि माले पाटील, पोलीस पाटील नवले, शैलेश ठाकूर आदींची उपस्थिती होती.
परभणी महापालिकेच्या स्वच्छता कर्मचारी व सफाई कामगारांना आज महापालिकेच्या वतीनं बी रघुनाथ सभागृहामध्ये रेनकोट आणि गणवेशाचे साडीचं वाटप करण्यात आलं. यावेळी उपायुक्त बबन तडवी, मुख्य लेखा परीक्षक श्रीरंग भुतडा, सहाय्यक आयुक्त प्रज्ञावंत कांबळे, मुख्य स्वच्छता अधिकारी करुण गायकवाड, मुख्य स्वच्छता निरीक्षक मेराज अहमद व विकास रत्न पारखे, भांडार विभाग प्रमुख रामेश्वर कुलकर्णी आदींची उपस्थिती होती. यावेळी दोनशे दहा महिला व पुरुष सफाई कामगारांना रेनकोटचं वाटप करण्यात आले. तसंच शंभर सफाई कामगार महिलांना गणवेशाची साडी देखील देण्यात आली आहे. परभणीच्या भारतीय आयुर्विमा महामंडळातील कर्मचारी बन्सीलाल संघई आणि सलीमुद्दीन शेख हे एकोणतीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर तीस जून रोजी सेवानिवृत्त झाले आहेत. त्यानिमित्तानं परभणी शाखेच्या वतीनं त्यांच्या सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी सायन्ना पोपुलवार, अतिथी दीक्षित, शमशुद्दीन शेख, सय्यद निसार, पंडित लोकडे, गोपाळ दांडगे, उत्तम केदारी, दादाराव शिंदे, उमेश भुजबळराव, जाकेर शेख, सुधाकर शेळके, रमेश दांडगे, शिवसांब समशेटे, विजय शहाणे, माधव वाघ, रमेश दांडगे आदींची उपस्थिती होती.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
Parbhani शहरातल्या देशमुख गल्लीतील प्रसिद्ध देवस्थान मोठा मारुती मंदिर परिसरातील रस्त्याच्या डांबरीकरणाचा शुभारंभ आज तीस जून रोजी करण्यात आला आहे. माजी नगरसेवक सुनील देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष तथा प्रथम महापौर प्रताप देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत या कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, माजी नगरसेवक व या भागातील ज्येष्ठ नागरिक व कार्यकर्ते उपस्थित होते. नांदेड परिक्षेत्राचे उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांच्या हस्ते आज सत्र न्यायालय परभणी इथं उत्कृष्ट पैरवी अधिकारी म्हणून जास्तीत जास्त खटल्यांमध्ये शिक्षा येण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. तसंच शासनविरुद्ध राहुल कासट स्टार खटला पोलीस स्टेशन सेलू खून खटल्या प्रकरणामध्ये चार आरोपींना दुहेरी जन्मठेप शिक्षा झाल्याबद्दल P S I Suresh Chavan आणि वंदना आदोळे यांची महत्त्वाची भूमिका राहिली आहे. या कामाचं कौतुक म्हणून या दोघांनाही पोलीस उपमहानिरीक्षक यांच्या हस्ते प्रशंसापत्र देऊन आज त्यांचा गौरव करण्यात आला आहे.
गेल्या काही महिन्यांपासून मध्यवस्तीसह चौबाजूच्या वसाहतीतील प्रमुख चौक व प्रमुख रस्त्यांवर विक्रेत्यांनी भोंगे लावून भाजीपाल्यासह फळ व अन्य वस्तूंच्या विक्रीचा नवा फंडा अवलंबिल्यानं व्यापारपेठासह वाहनधारक व सर्वसामान्य नागरिक अक्षरशः हैराण झाले होते. या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक रवींद्र परदेशी यांनी डोकेदुखी ठरवलेल्या भोंग्याच्या विरोधात कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यावरून आज शहर वाहतूक शाखेनं या हातगाड्यावरील भोंग्यावर कठोर कारवाई सुरू केली. शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक वामन बेले यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांनी यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे या अनधिकृत भोंग्यांच्या विरोधात कठोर कारवाई करत अनेक विक्रेत्यांचे भोंगे जप्त केले आहेत. पूर्णा तालुक्यातल्या लिमला इथं गेल्या अनेक वर्षापासून अवैध देशी दारू, विदेशी दारू व धाबे मोठ्या प्रमाणावर सुरू आहेत. परंतु लिमला येथील महिलांना या अवैध देशी दारू विक्रीमुळे व विद्यार्थिनींना व महिलांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. ही अवैध दारू विक्री त्वरित बंद करण्यात यावी अशी मागणी लिमला येथील महिलांनी तीस जून रोजी केली आहे. धर्मापूर येथील ज्ञानसाधना प्रतिष्ठान संचलित संस्थेतील सर्व शाखांच्या शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसच्या विविध परीक्षांमध्ये यशस्वी ठरलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा परभणीतल्या अन्नपूर्णा लॉन्स इथं मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवसाम सोनटके हे होते. तर कार्यक्रमाचं उद्घाटन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विशेष कार्य कार्यकारी अधिकारी मंगेश चिवटे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, डॉक्टर विकास सलगर, श्रीमती सविता बिरगे, किरण कोरे, मनीषा बाजड, बालाजी मोरे, केशव दुधाटे, मदन लांडगे, गणेश धुमाळे, प्राध्यापक किरण सोनटक्के, शीतल सोनटक्के, अशोक धुळे, गयाबाई भालेराव, मनीषा उमरीकर, मंगला कुलकर्णी आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
मुस्लिम समाजात मुलींच्या शिक्षणाचं प्रमाण वाढतं ही समाधानाची बाब असली तरी मुलींना गुणवत्तापूर्ण उच्च व व्यावसायिक शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून देण्याची आवश्यकता आहे. मुलींच्या लग्नात तिला भेटवस्तू देण्यासाठी व जेवणावळीवर अवास्तव खर्च करण्यात येतो. या खर्चाला फाटा देऊन तिचं लग्न इस्लाममध्ये सांगितलेल्या साध्या पद्धतीने करावं. तिच्या लग्नात खर्च करण्यापेक्षा तोच खर्च तिच्या शिक्षणावर करावा, असं आवाहन प्रसिद्ध व्याख्याते शेख सुभान यांनी मुस्लिम समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांच्या गुणगौरव कार्यक्रमात केलं. Alfalah education and welfare society सेलूच्या वतीनं मुस्लिम समाजातील विद्यार्थ्यांसाठी घेतलेल्या विविध स्पर्धा तसंच दहावी, बारावी, नीट, सीईटी, शिष्यवृत्ती व इतर परीक्षांमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला.
सेलूच्या रेल्वे स्थानकावर बल्हारशाह ते सी एस एम टी या नंदीग्राम एक्सप्रेस गाडीमधून रेल्वे स्टेशनवर पडल्यानं पंचेचाळीस वर्षीय प्रवासी गंभीर जखमी झाला आहे. ही घटना एकोणतीस जून रोजी सायंकाळी सहाच्या सुमारास घडली. या जखमी झालेल्या प्रवाशाच्या पोटाजवळ आरपार जखम झाली असून एक पाय मोडला आहे. या घटनेची माहिती रेल्वे पोलीस बलाचे पोलीस उपनिरीक्षक राजकुमार मीना, परसराम सूर्यवंशी यांना कळताच तात्काळ घटनास्थळी त्यांनी धाव घेत गणेश गात यांच्या रुग्णवाहिकेतून या प्रवाशाला उपजिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल केलं.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.